श्री स्वामी समर्थ. तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात, ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहतात, तर स्वामी समर्थांचे हे विचार जर तुम्ही वाचले तर तुमचे जीवन बदलून जाईल. तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तुम्ही आता देत आहेत काही न सांगून. जीवनात कोणतेही वळण आलेच तर स्थिर राहा, कारण स्थिर मनाचा माझे प्रतिबिंब दिसते, असे स्वामी सांगतात. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नको, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली आहे त्यांचे मूल्य कधीही विसरू नको. स्वामी माऊलीचा आधार असला की आयुष्यात कोणत्याही संकटाला समोर जाण्याचे बळ मिळते आणि आशीर्वाद असला की कोणत्याही कार्यात विजय आपलाच होतो असा अनुभव येतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.